जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 GKवरचे प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की अतिशय महत्त्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो आणि जिल्हा न्यायालय भरतीला अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रश्न ठरणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. पहिला प्रश्न, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? ओके, आपला पहिला प्रश्न आहे, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? तर बघा, 1848मध्ये पुण्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहिली शाळा पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये, ठीक आहे, भिडेवाडा, पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. कोणासोबत? तर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत. ठीक आहे, केव्हा? 1848मध्ये. ओके, दुसरा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते किंवा गुलाबी शहर म्हणतात? ठीक आहे, पिंक सिटी. भारतातील कोणत्या शहराला the pink city या नावाने ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे, खूपदा एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? जयपूर. ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, जयपूरला the pink city या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, आता ऑप्शन्स बघा, नागपूर, या ठिकाणी नागपूर आलेला आहे. तर नागपूरला काय म्हणून ओळखले जाते विद्यार्थी मित्रांनो? तर नागपूरला टायगर कॅपिटल ऑफ इंडिया, ठीक आहे, टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून नागपूरला ओळखले जाते. आणि जोधपूरला the blue सिटीच्या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, the blue city, the blue सिटीच्या नावाने म्हणजेच निळं शहर हे म्हणून ओळखले जाते कोणाला? जोधपूरला. आणि जोधपूर कुठे आहे? जोधपूर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर जोधपूर येतो विद्यार्थी मित्रांनो कुठे? गुजरातमध्ये. ठीक आहे, गुजरातमध्ये जोधपूर आणि जयपूर येतं राजस्थानमध्ये. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा, त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, सुएझ कालवा कोणत्या दोन, ठीक आहे, महासागरांना जोडतो? ओके, सुएझ कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर हा सुएझ कालवा जोडतो विद्यार्थी मित्रांनो भूमध्य सागर आणि तांबडा समुद्र या दोन समुद्रांना हा कालवा जोडतो. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. तर जे बी खट्ट, ठीक आहे, आंबट वस्तू असतात, आंबट पदार्थ असतात, त्यांच्यामध्ये कोणते ॲसिड असते? तर त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड असते. कोणते ॲसिड असते? Citric acid. Okay, next बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांची दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा. ठीक आहे, महात्मा गांधींनी दांडी यात्रा केली होती साबरमती आश्रम ते दांडी. ठीक आहे, साबरमती आश्रम ते दांडी ते पैदल चालले गेले, मिठाचा सत्याग्रह आपण त्याला म्हणतो. तर कोणत्या चळवळीशी तो सत्याग्रह संबंधित आहे? तर बघा, ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर आहे सवनीय कायदेभंग. सवनीय कायदेभंगाशी ही चळवळ ओळखल्या जाते, म्हणजे संबंधित आहे. आणि 1920मध्ये हा सवनीय कायदेभंग झाला होता. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, मूलभूत अधिकारांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागामध्ये केला आहे? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मूलभूत हक्क आपल्याला भारतीय संविधानाने मूलभूत हक्क दिलेले आहे, तर ते मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये येतात? तर ते येतात विद्यार्थी मित्रांनो भाग नंबर 3मध्ये. ठीक आहे, भाग 3मध्ये ते हक्क आपल्याला सांगितलेले आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, घटक मंडळ म्हणजेच राज्याचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर राज्यामध्ये 2 सभागृह असतात, विधानसभा आणि विधान परिषद. तर विधान परिषद हे राज्याचे काय घटक राज्याचे वरिष्ठ सदन आहे, वरिष्ठ सभागृह. त्याचप्रमाणे संसदेचे सुद्धा 2 सभागृह असतात, लोकसभा आणि राज्यसभा. तर संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर मग राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, ते कधीही विसर्जित होत नाही आणि हे लोकसभा विसर्जित होते, विधानसभा विसर्जित होते, परंतु विधान परिषद आणि राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही, ते संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, काळा घोडा कला महोत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? ठीक आहे, काळा घोडा कला महोत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? तर हा महोत्सव मुंबई या शहरामध्ये साजरा केला जातो. ठीक आहे, मुंबई. त्यानंतरचा प्रश्न बघा, वास्को the gamma यांनी 1498 साली नवीन सागरी मार्ग शोधून काढला. भारतातील कोणत्या ठिकाणी ते पोचले होते? ठीक आहे, केप ऑफ गुड होपला वळसा घालून ते 1498मध्ये भारतामध्ये पोचले होते. तर भारताच्या कलिकत या बंदरावर ते पोचले होते वास्को the gamma. केव्हा? तर 1498मध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता भाग भारत व श्रीलंका यांना दुभागतो? ठीक आहे, भारत आणि श्रीलंका यांना कोणता भाग दुभागतो? तर ऑप्शन्स पाल्कची समुद्रधुनी, ब बघा गाझा ट्रिप, क मॅकमोहन रेषा आणि ड रेडक्लिफ लाईन. ठीक आहे, रेडक्लिफ रेषा. तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, भारत आणि श्रीलंका यांच्यामधून जाणारी लाईन कोणती आहे, त्याला आपण काय म्हणतो? ठीक आहे, काय म्हणतो त्या लाईनीला? तर पालकची समुद्र धुनी. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कुठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे सारनाथ हे ठिकाण? तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो वाराणसीमध्ये. ठीक आहे, वाराणसी कुठे? उत्तर प्रदेशमध्ये आहे, UPमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, माथेरान हे प्रसिद्ध घाटमाथा कुठे आहे, कोणत्या शहराजवळ आहे? तर ते आहे नेरळ या ठिकाणी. ठीक आहे, ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर आहे नेरळ.
ओके, नेक्स्ट प्रश्न बघा, अजीवनसत्व अभावी कोणता आजार होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा येते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बेरीबेरी हा रोग व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होतो. स्कर्वी हा रोग व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होतो आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे काय होतो तर मुडदूस होतात. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, राष्ट्रीय उद्यानावर न्यायालय भरतीला प्रश्न विचारले जातात, या आधीसुद्धा विचारलेले आहे, तर तुम्हाला नॅशनल पार्क करणं अतिशय आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यावर मी एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. तर बघा प्रश्न आपला, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? काझीरंगा हे अतिशय फेमस नॅशनल पार्क आहे आणि ते एक सिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, एक सिंगी गेंडा, एक सिंगी गेंड्यासाठी ते प्रसिद्ध आहे आणि ते आहे आसाममध्ये विद्यार्थी मित्रांनो. काझीरंगा नॅशनल पार्क कुठे आहे? आसाममध्ये आहे आणि ते एक सिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ कुठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, देवींच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ कुठे आपल्याला विचारलेलं आहे, तर कोणत्या ठिकाणी आहे ते? ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर आहे वणी आणि सप्तशृंगी या ठिकाणी ते पीठ आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा. भारताची लोकसंख्या आता चीनच्या समोर गेलेली आहे, चीनला सुद्धा आपण पछाडलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि जगातील लोकसंख्येच्या दृष्टीने पहिला देश भारत हा बनलेला आहे. आता महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक येतो लोकसंख्येच्या दृष्टीने? तर दुसरा क्रमांक येतो. ठीक आहे, कितवा क्रमांक येतो? दुसरा. आणि पहिला क्रमांक येतो UP, Uttar Pradesh. Next बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर सगळ्यांनाच माहिती आहे, कळसुबाई. ठीक आहे, महाराष्ट्राचे जे रहिवासी आहे सगळ्यांनाच महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर माहिती आहे कळसुबाई. ठीक आहे, 1646 मीटर. कळसुबाईची उंची किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 1646 मीटर. किती आहे? 1646 मीटर.
आणि माउंट एव्हरेस्ट बघा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे तर माउंट एव्हरेस्ट आणि त्याची उंची आहे 8848. ठीक आहे, 8848, सॉरी 8848, 8848 मीटर. त्यानंतर K2 हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई आणि भारतामधील सर्वात उंच शिखर कोणतं आहे तर K2 आहे आणि त्याची उंची बघा 8611 मीटर आहे, 8611 मीटर. ठीक आहे, 8611 मीटर. आणि त्यानंतर बैराट हे अमरावती विदर्भातील सर्वात उंच शिखर म्हणून याला ओळखले जाते. अमरावती जिल्ह्यातील हे शिखर आहे विद्यार्थी मित्रांनो आणि विदर्भातील सर्वात उंच शिखर म्हणून या शिखराला ओळखले जाते बैराट आणि त्याची उंची आहे 1177 मीटर, 1177 मीटर हे उंच आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत तर 48, 48 आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रामधून वाहत नाही? महाराष्ट्रामधून कोणती नदी वाहत नाही आपल्याला सांगायचं आहे. गोदावरी, कावेरी, कृष्णा आणि यापैकी नाही. तर महाराष्ट्रामधून वाहत नसलेली नदी आहे कावेरी नदी. ठीक आहे, कावेरी. गोदावरी बघा, गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे, सर्वात लांबीची नदी, महाराष्ट्राची सर्वात लांबीची नदी आहे गोदावरी आणि भारताची सर्वात लांबीची नदी आहे गंगा नदी. ठीक आहे, गोदावरीलाच दक्षिणेची गंगा म्हणून ओळखले जाते. ओके, दक्षिणेची गंगा म्हणून गोदावरी नदीला ओळखले जाते. वृद्ध गंगा म्हणून सुद्धा गोदावरी नदीला ओळखले जाते. गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यामध्ये होतो. नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे, ठीक आहे, त्र्यंबकेश्वर येथे या नदीचा उगम होतो आणि कृष्णा नदीचा उगम होतो सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर येथे. ओके, नेक्स्ट बघा, महाराष्ट्रात केळी उत्पादनामध्ये कोणता जिल्हा अग्रेसर आहे, कोणता जिल्हा समोर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त केळीचं उत्पादन होते विद्यार्थी मित्रांनो जळगावमध्ये. जळगाव या जिल्ह्यामध्ये केळीचं उत्पादन सर्वात जास्त होते. नाशिकला द्राक्षे सर्वात जास्त होते आणि कांद्याचं उत्पादनसुद्धा नाशिकला सर्वात जास्त होते आणि नागपूरला संत्रा प्रसिद्ध आहे. ठीक आहे, ऑरेंज सिटी म्हणून नागपूरला ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, अर्थशास्त्राचे जनक म्हणून ॲडम स्मिथला ओळखले जाते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न बघा, संसदेच्या निर्वाचित सदस्यांना काय म्हणतात? संसदेमध्ये जे निवडून आले सदस्य त्यांना काय म्हणतात? तर त्यांना खासदार म्हणतात. संसदेच्या निर्वाचित सदस्यांना खासदार म्हणून ओळखल्या जाते.
त्यानंतरचा प्रश्न बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चिखलदरा थंड हवेचे ठिकाण हे अमरावतीमध्ये आहे. ओके. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, रक्त गोठण्याच्या क्रियेत फायब्रिनोजचे रूपांतर कशामुळे होते? बघा, रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये फायब्रिनोजनचे रूपांतर कशामुळे होते? तर ते होते फायब्रिनमुळे. कशामुळे होते? ऑप्शन नंबर क, फायब्रिन. आणि शेवटचा प्रश्न बघा, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता. अतिशय महत्त्वाचा आहे. लोकनृत्यसुद्धा एक्झाममध्ये विचारल्या जातात. तर बिहू हे लोकनृत्य आसाम या शहराचे आहे, सॉरी आसाम या राज्याचे आहे, शहराचे नाही राज्याचे, स्टेटचे. ठीक आहे. तर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केले या व्हिडिओमध्ये, 25 प्रश्न जिल्हा न्यायालय भरतीला महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा 25 प्रश्न कव्हर करूया. ठीक आहे.